नमस्कार मंडळी, स्वागत आहे Fashion n style या खास चॅनलवर. आज आम्ही घेऊन आलो आहोत एकदम भन्नाट आणि सध्याच्या फॅशनमध्ये धुमाकूळ घालणारं कलेक्शन, करिश्मा साडी. ही साडी आपल्या रॉयल लुकसाठी आणि सुंदर वर्कसाठी खूप प्रसिद्ध आहे. ही करिश्मा साडी बनवली आहे फेंडी फॅब्रिकमध्ये. हा फॅब्रिक खूपच शायनी, हलका आणि सोपा असल्यामुळे दिवसभर परिधान केला तरी एकदम कम्फर्टेबल वाटतो. साडीचं सर्वात खास आकर्षण म्हणजे तिचं कटवर्क बॉर्डर, ज्यामुळे या साडीला एलिगंट आणि मॉडर्न टच मिळतो. हा कटवर्क अगदी बारीक आणि डिटेलिंगसह केलेला आहे. त्यावर आहे सिरोस्की स्टोन्स आणि कटदाना वर्क, जे या साडीला एकदम रॉयल आणि पार्टीवेअर लुक देतं. लाईटमध्ये हे स्टोन्स चमकून तुम्हाला स्पेशल ग्लो देतात. या कलेक्शनमध्ये तुम्हाला मिळणार आहेत एकदम जबरदस्त चार कलर्स आणि प्रत्येक कलर तुमच्या पर्सनॅलिटीला अजून उठावदार दाखवतो. ही साडी तुम्ही लग्न, रिसेप्शन, हल्दी, पार्टी किंवा कुठल्याही खास प्रसंगी परिधान केलीत तर तुमचा लुक नक्कीच सगळ्यांच्या नजरा खेचून घेणार आहे. सर्वात खास गोष्ट म्हणजे इतका रिच फॅब्रिक, सुंदर कटवर्क आणि स्टोन डिझाईन असूनसुद्धा ही साडी मिळते अगदी बजेटमध्ये, म्हणजेच प्रत्येक लेडीजसाठी परफेक्ट डील. तर मंडळी, ही करिश्मा साडी कलेक्शन तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना शेअर करा आणि अशा जबरदस्त आणि नवीन डिझाईन्स पाहण्यासाठी आमच्या Fashion n style चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आणखी एका सुंदर आणि खास कलेक्शनसह. तोपर्यंत नमस्कार.